आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या चिमुकल्यांची दिंडी आणि रिंगण नांदेडकरांसाठी आकर्षण ठरलं. शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सने या दिंडीचे आयोजन केले होते. या दिंडीत विद्यार्थ्यांनी वेशभूषा करत, टाळ मृदंग वाजवत, विठुरायाचा नामस्मरण करत दिंडीत सहभाग घेतला. आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांनी काढलेली दिंडी प्रमुख आकर्षण ठरले. दिंडीत वारकऱ्यांचे कपडे घालून विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. हातात भगवे झेंडे घेऊन विद्यार्थी सामील झाले होते. दिंडीत घोड्यावर बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनींचाही यामध्ये समावेश होता. यामध्ये विठ्ठल रुक्माई साकारण्यात आली होती, तर लेझिमच्या तालावर शाळकरी विद्यार्थ्यांनी लयबद्ध पद्धतीने लेझिमचे सादरीकरण केले. मालेगाव रोडवरील शाकुंतल शाळेपासून ते सरपंच नगर भागातील चक्रधर स्वामी नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गातील तीन ठिकाणी विद्यार्थ्यांकडून रिंगण घालण्यात आले. संस्काराकडून शिक्षणाकडे शाकुंतल फॉर एक्सलन्स शाळेचे धोरण असल्याचे दरवर्षी या दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर भारतीय संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया शाकुंतल स्कूलचे अध्यक्ष गिरीश जाधव यांनी दिली.
महाराष्ट्र जनतेस शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स तर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि देवाला सांगड घालतो की बळीराजा जो गरीब शेतकरी, कष्टकरी व गरीब लोकांना न्याय भेटावा व त्यांचं सुख समाधान लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी या पद्धतीने आम्ही गेल्या 10 वर्षापासून शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स ही गजानन महाराजपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत देखावे देखत आणि रिंगण करत आम्ही दर्शनाला इथं येतो आणि दरवेळेस जे सर्वसामान्य जिथे विठ्ठलाच्या तिथं जाऊ शकत नाही तिथं आम्ही इथं तीन रिंगण करतो. त्या रिंगणामध्ये सर्व जनते आणि सर्व पाल्य विद्यार्थी हे सगळे रिंगण करून हे सगळे जनतेस आपले संस्कार, आपलं म्हणजे संस्कारापासून शिक्षणाकडे हे ब्रीद वाक्य शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स आहे आणि त्याच्यामध्ये देखावा दाखवत आम्ही एका संदेशाद्वारे आम्ही निघत असतो.
च्या वतीने दरवर्षी आपण आषाढी एकादशी निमित्त शिक्षणाची वारी आम्ही काढत असतो. दरवर्षी गजानन महाराज मंदिरापासून ते विठ्ठल मंदिर याच्यापर्यंत काढत असतो. यामध्ये आपण विद्यार्थ्यांकडून, आमच्या चिमुकल्यांकडून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो, जसे की समजा प्लास्टिक वाचवा किंवा जे वेगवेगळे सामाजिक संदेश आहेत ते संदेशामार्फत आपण दाखवत असतो. सोबत आम्ही रिंगण तीन ठिकाणी आपण यावर्षी रिंगण केलेलं आहोत. जसं की पंढरपूरला रिंगण असतं, त्याचमधून मुलांना यावर्षी पण आपण आपल्या शाळेतर्फे आपण रिंगण साजरे केलेलं आहे, रिंगण केलेलं आहोत. त्यामधून मुलांना एक आमचा एकच उद्देश असतो की मुलांना संस्कृतीचा टचअप असावा आणि संस्कृतीपासून मुलं दूर जाऊ नये, हे आपला एकच उद्देश असतो. सामाजिक संदेशातून मुलांचा सर्वांगीण विकास होतो, यावर आमचा नेहमी भर असतो. आणि मागच्या 10 वर्षापासून आपण दरवर्षी शिक्षणाची वारी आपण विठ्ठल मंदिराला आणत असतो आषाढीच्या निमित्ताने. धन्यवाद.